श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं सभासदांसाठी अपघात विमा पॉलिसी घेतली जाते. कारखान्याच्या सभासद बंधूंच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सर्व सभासदांचा अपघात विमा पॉलिसी घेतली आहे. दुर्दैवाने एखाद्या सभासदाचा अपघाती मृत्यू झाल्यास किंवा सर्व अवयव निकामी झाल्यास किंवा कायमस्वरूपी दोन डोळे किंवा दोन हातपाय निकामी झाले तर एक लाख रुपये आणि एक डोळा किंवा एक हातपाय निकामी झाल्यास पन्नास हजार रुपये इतकी विम्याची रक्कम पॉलिसीमुळे मिळते. सदर विमा policy New India Insurance Limited Company, Ichalkaranji यांच्याकडून धारण केलेली आहे. याच पॉलिसी अंतर्गत महापुरामध्ये अपघाती मयत झालेले अण्णासू सुरेंद्र हसुरे, राहणार अकिवाट यांचे वारस सुहास गुंडाप्पा कोले, राहणार औरवाड यांचे वारस सुशांत सदाशिव सूर्यवंशी, राहणार अर्जुनवाड यांचे वारस गणपती संभा माने, राहणार येडूर यांचे असे चार सभासदांच्या वारसांना चार लाख रुपयाच्या पॉलिसीचा चेक प्रदान करण्यात आला आहे. आज अखेर मयत सभासदांच्या वारसांना प्रत्येकी एक लाख रुपयेप्रमाणे शहाण्णव सभासदांच्या वारसांना शहाण्णव लाख रुपये व हातपाय निकामी झालेल्या तीन सभासदांना प्रत्येकी पन्नास हजार रुपयेप्रमाणे एकूण नव्याण्णव सभासदांना आतापर्यंत सत्त्याण्णव लाख पन्नास हजाराची आर्थिक मदत देण्यात आली आहे. सदर चेक प्रदान कार्यक्रम माननीय गणपतराव पाटील दादा, चेअरमन रघुनाथ पाटील, संचालक विजय सूर्यवंशी अर्जुनवाड, विमा प्रतिनिधी ऋषिकेश पाटील, कामगार युनियनचे अध्यक्ष बाळू उर्फ उर्फ प्रदीप पणगे, इतर मान्यवर संचालकांच्या उपस्थितीत चेक प्रदान करण्यात आला. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक M V Patil, Sanjay Bhosale manager finance, विमा सल्लागार एकनाथ अंबाजी पाटील, कोल्हापूरचे क्लेम मॅनेजर वसंत कोल्हे, पुण्याचे रिजनल मॅनेजर प्रेमचंद मोरे, उपमहाप्रबंधक H B Arun Kumar, D G M Pune प्रादेशिक कार्यालय, वरिष्ठ सहाय्यक रश्मी पिसाळ कोल्हापूर, मृणाल उरुणकर ब्रँच मॅनेजर रोहन खाडीलकर, शुभम कदम सहाय्यक असिस्टंट, कारखान्याचे व शहर विभागाचे परवेज मेस्त्री, मंडल अधिकारी कुंभोजचे अरुण शेट्टी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.